नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 27 डिसेंबर या रोजीच्या चालू घडामोडी बघणार आहोत. तर आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. यावरती आपल्याला नवीन नवीन चालू घडामोडी तसेच त्याच्या रिलेटेड सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर चालू करूया 27 डिसेंबरच्या चालू घडामोडी लगेच. तर मित्रांनो, चालू करूया आपला पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, नायग्लेरिया फाउलेरी ही संज्ञा कशासाठी वापरली जाते? ए अमिबा, बी कवक, सी विषाणू, डी जीवाणू. तर नायग्लेरिया फाउलेरी ही संज्ञा वापरली जाते ऑप्शन क्रमांक ए अमिबा यासाठी नायग्लेरिया फाउलेरी ही संज्ञा वापरली जाते. तर ऑप्शन क्रमांक ए आपलं याचं योग्य उत्तर आहे. बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती. तर नायग्लेरिया फाउलेरी हा एक पेशी अमिबा आहे. त्याला मेंदू खाणारा अमिबा असे देखील म्हणतात. हा अमिबा अमेरिकेत वेगाने पसरत आहे मित्रांनो. तर अशा प्रकरणामध्ये मानवी शरीराचे विशेषतः मेंदूचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते आणि आपल्याला जळजळ होण्यास सुरुवात होते. तर ही याची काही लक्षणे आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. बघूया दुसरा प्रश्न लगेच. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्रकल्पात डिसेंबर 2020 मध्ये अमोनिया वायू गळती झाल्याची घटना घडलेली आहे? ए भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था मर्यादित, बी राष्ट्रीय रसायन व खते मर्यादित, सी गुजरात राज्य खते व रसायने मर्यादित. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था मर्यादित, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. बघूया दुसरा प्रश्न लगेच. सॉरी, याच्याविषयी आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था ही प्रयागराज उत्तर प्रदेश शहरामध्ये आहे. तर यामध्ये अमोनिया वायूची गळती झालेली आहे व यामध्ये 2 लोक मरण पावलेले आहेत आणि अनेक लोक आजारी पडलेले आहेत. बघूया दुसरा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने ई संपदा संकेतस्थळाचे उद्घाटन केले आहे? ए सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालय, बी कृषी व शेतकरी मंत्रालय, शेतकरी कल्याण मंत्रालय, सी रसायने व खते मंत्रालय की डी गृहनिर्माण व शहरी कामकाज मंत्रालय. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गृहनिर्माण व शहरी कामकाज मंत्रालय हे याचे योग्य उत्तर आहे. बघूया याविषयी काही महत्त्वाची माहिती.
तर ई संपदा ही ॲप जे मंत्रालयाच्या सर्व सेवांसाठी एकल खिडकी सुविधा प्रदान करणार आहे. ही ॲप पर्यटनाला जाणाऱ्या लोकांसाठी तात्पुरते घरे आणि कार्यक्रमाचे स्थळ शोधण्यासाठी आणि आरक्षित करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. तर ही संपदा ॲप ही गृहनिर्माण व शहरी कामकाज मंत्रालयाने सुरू केलेली आहे. बघूया दुसरा प्रश्न, कोणत्या राज्यात Farmer Registration Unified Beneficiary Information System कार्यरत करण्यात आली आहे? म्हणजे याला फ्रूट असेही म्हणतात. बघूया option A Kerala, B Karnataka, C Gujarat, D Uttar Pradesh. तर कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे असे विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कर्नाटक, ऑप्शन क्रमांक बी. कर्नाटक या राज्याने Farmer Registration Unified Beneficiary Information System ही कार्यरत केलेली आहे. तर काय आहे हे याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर कर्नाटक सरकारने यालाच फ्रूट असे म्हणतात. याचा लॉंग फॉर्म आहे Farmer Registration and Unified Beneficiary Information System. तर याला फ्रूट्स असे म्हणतात. तर कार्यरत केलेली असून कर्नाटक सरकारने ती प्रणाली एकाच मंचावर शेतजमिनीची माहिती साठवण्यासाठी वापरली जाणार आहे. कशासाठी? तर जमिनीची माहिती एकाच ठिकाणी साठवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. तर ती कर्नाटक सरकारने चालू केलेली आहे. बघूया दुसरा प्रश्न लगेच, कोणत्या व्यक्तीने अयोध्या पुस्तकाचे लेखक आहेत? कोणत्या व्यक्ती अयोध्या पुस्तकाचे लेखक आहेत असे विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्ती अयोध्या पुस्तकाचे लेखक आहेत? A Madhav Bhandari, B Devendra Fadnavis, C Uddhav Thackeray, D Bhagat Singh Koshyari. तर कोणी अयोध्या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे? हे अयोध्या पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए माधव भंडारी यांनी अयोध्या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. बघूया सहावा प्रश्न लगेच, कोणत्या ठिकाणी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ही Regional Academic Centre for Space याची स्थापना करणार आहे? तर ऑप्शन बघूया, IIT Madras, B IIT Varanasi, C IIT Mumbai की डी IIT Delhi. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी IIT Varanasi येथे भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ज्याला आपण इस्रो असे म्हणतात, ही Regional Academic Centre for Space याची स्थापना करणार आहे.
IIT Varanasi येथे. बघूया दुसरा प्रश्न लगेच. तर सातवा प्रश्न आहे मित्रांनो आपला, कोणत्या प्रदेशात डिसेंबर 2020 मध्ये भारत आणि व्हिएतनाम यांच्यात नौदलाचा कोणता सराव झालेला आहे? जो नौदलाचा सराव झालेला आहे तो कुठे झालेला आहे? तर यांच्यामध्ये जो सराव झालेला आहे पॅसेज हा सराव झालेला आहे मित्रांनो, हे नोट डाऊन करून घ्या. पॅसेज हा सराव झालेला आहे भारत आणि व्हिएतनाम यांच्या नौदल याच्यामध्ये. तर हा कुठे झालेला आहे? तर ऑप्शन ए हिंद महासागर, बी बंगालचा उपसागर, सी अरबी समुद्र की डी दक्षिण चीन समुद्र. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी दक्षिण चीन समुद्र येथे भारत आणि व्हिएतनामच्या नौदलाचा पॅसेज हा सराव झालेला आहे. तर हा 26 डिसेंबर 2020 रोजी भारत व व्हिएतनाम यांच्या नौदलाचा सराव झालेला आहे. भारतीय नौदलाचे जहाज हे INS Kiltan व्हिएतनामला पोहोचले. तर 26 डिसेंबरला झालेला आहे सराव. बघूया दुसरा प्रश्न, कोणत्या ठिकाणी भारतात पहिल्यांदाच गरम हवेच्या फुग्यातून व्याघ्र प्रकल्पाची सफर करण्याची सोय उपलब्ध झालेली आहे? तर कोणत्या व्याघ्र प्रकल्पात अशी सफर करण्याची सोय उपलब्ध झालेली आहे गरम हवेच्या फुग्यातून, ज्याला आपण पॅराशूट असे देखील म्हणतो? तर ए कान्हा व्याघ्र प्रकल्प, बी रणथंबोर राष्ट्रीय उद्यान, सी बांधवगड व्याघ्र प्रकल्प की डी सरिस्का व्याघ्र प्रकल्प. तर गरम हवेच्या फुग्यातून व्याघ्र प्रकल्पाची सफर करण्याची सोय उपलब्ध केली आहे बांधवगड व्याघ्र प्रकल्प. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. बघूया दुसरा प्रश्न लगेच. तर नवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात पहिल्यांदा भारतातला पहिला लिथियम शुद्धीकरण कारखाना उभारला जाणार आहे? उभारला जाणार आहे. ऑप्शन क्रमांक A Gujarat, B Madhya Pradesh, C Telangana, D Tamil Nadu. तर कुठे उभारला जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गुजरात येथे उभारला जाणार आहे. भारतातला पहिला लिथियम शुद्धीकरण कारखाना हा गुजरातमध्ये उभारला जाणार आहे. तर लिथियम हे बॅटरी निर्मितीत उपयोगात येणारा धातू आहे. याचा कारखाना गुजरात येथे उभारला जाणार आहे. बघूया दुसरा प्रश्न, नुकत्याच निधन झालेल्या सुगता कुमारी या कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध होत्या?
तर कोणत्या क्षेत्रात सुगता कुमारी या प्रसिद्ध होत्या? हे शास्त्रीय नृत्य, पत्रकारिता, शास्त्रीय गायन की काव्य? तर त्या काव्य या क्षेत्रात प्रसिद्ध होत्या. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे. तर या कुठल्या होत्या सुगता कुमारी? तर केरळच्या सुगता कुमारी एक भारतीय काव्य आणि तसेच ते कार्यकर्ता देखील होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जनरल स्टडी या चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती आपल्याला करंट अफेअर्स दररोज पाहायला मिळतील, तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. धन्यवाद.